नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या लाडक्या निंबाळकर सरांच्या सुंदरच्या व्हिडिओमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका म्हणजेच प्रत्येक महानंदीचा एक आवडता सण आणि प्रत्येक बैलगाडा मालकासाठी देखील एक आवडता सण म्हणजे मित्रांनो आज बेंदूर सण आहे. या बेंदूर सणाच्या सर्व आपल्या महाराष्ट्राच्या प्रत्येक घरी असलेल्या नंदीच्या तसेच सर्व गाडा मालकांना खूप साऱ्या अशा शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपल्या मुंबईमध्ये जास्त प्रमाणात नाही केला जात साजरा हा सण बेंदूर सण, कारण सर्व बैलं जास्त करून घाटावर जातात. परंतु आपण आपल्या सुंदरसाठी आपल्या दावणीला जेवढे एक दोन नंदी आहेत त्यांच्यासाठी नक्की आपण हा सण साजरा करूया. चालेल, तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. आणि नक्कीच मित्रांनो, मला तुम्हाला सर्वांना माहिती आहे की म्हणजे कधी आपल्या एकदा शर्यती चालू होत आहेत, कारण तो आपल्या शर्यतीचा जो आनंद असतो तो एक वेगळाच असतो. तर मित्रांनो, खूप दिवस व्हिडिओ आली नाही, त्याचं रिझन पण सांगतो. माझी थोडी तब्येत खराब होती, त्याच्यामुळे व्हिडिओ करायला आलो नाही, सध्या आजारी होतो, पण आता ओके आपल्या महादेवाच्या नंदीच्या आशीर्वादाने. चला तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सजावट चालली आता आपल्या सर्वांची लाडका निंबाळकर सरांचा सुंदर आणि सुंदरच्या जोडीचा आपल्या दावणीचा एक ग्लास बैल आहे. चला मग व्हिडिओमध्ये बनून राहा, व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला पाहू शकता मित्रांनो, आता बघा सजावट करायला घेतले आमच्या इकडच्या पोरांनी बारक्या बारक्या. आणि आपला हा ग्लास नाव आहे या नंदीचा. आपल्या मागच्या सीझनला खूप चांगल्या अशा त्यांनी शर्यती केल्यात, तेव्हा तो बारका होता, ह्या सीझनला तो नक्कीच धुमाकूळ घालणार आहे. त्याचबरोबर बघा मस्तपैकी सजावटीचं हे चाललं आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका सुंदर पण हा बघा इकडे सुंदर शेठ, ए सुंदर मस्तपैकी खाऊन पिऊन मस्त झालेत दोघं पण तब्येतीन. नक्कीच आता सीझनपर्यंत एकदम फिटनेसलाच होतील चांगले. आणि पाहू शकता आपले दोघं देखील मस्तपैकी पंख्याच्या खाली हवा खात आहेत. सुंदर शेटची मॅट. आणि त्याचबरोबर सौरभ, काय सजावट बिजावट चालले वाटतं, सजावट चालले आपल्या मस्तपैकी. बघा नंदीवरती किती प्रेम चाललं आहे मस्तरित्या. सुंदरला पण आता सजावटीसाठी घ्यायचं आहे. आपण थोडीशी मस्तपैकी एक छोटीशी मिरवणूक काढू आपल्या भागातल्या गावाच्या भागामध्ये. आणि सुंदर बघा मस्त झालं आता सुंदर. थोडंसं ते ओलसर येतं ना, तो धुतलं आता गरम पाण्याने त्यांना, त्याच्यामुळे तसं वाटत असेल. संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका सुंदर सुंदर शेठ. नक्कीच मोठे झाल्यावर आपण ही गाडी पण पळवू. हा डावीला आतून, हा डावीला बाहेरून. आणि आमचा बारका छोटू बघा, अय इकडं बघ, त्यांचं प्रेम आहे नंदीवरती, आपल्या नेहमी इथे येत असतात. चालतं मग दाखवतो तुम्हाला सर्व झाल्यावरती करून पुढे सजावट वगैरे. पाहू शकता मित्रांनो, सुंदर फक्त फक्त सुंदरला एवढीच डिझाईन केले विठ्ठलासारखी, थोडीशी अजून थोडी करायची बाकी आहे. कारण सुंदरनी बघा सारखा मारायला येतो, डायरेक्ट अंगावर होतो, अर्धा कलर तर खाली पडलाय सुंदरचा. आणि ह्या साईडला एक दुसरा आपला ग्लास 8500 आपल्या सर्वांचा लाडका नंबर ग्लासवरती पडलाय. बघ असा सुंदररित्या असं दिसतंय. एक मिनिट फरक रे थोडासा. पाहू शकता दोन्ही घरचे साज आणि डॉगेश बाई त्याला रंगरंगोटी केलं. याला उठव रे थोडासा, उठव त्याला, उठव.
पाहू शकता त्याला कलर बघा एकदम, त्याला पोरांनी रंगरंगोटी करून टाकले, कशातच कमी नाही. पोरांचा नाद नाही करायचा आपल्या. आणि पाहू शकता किती सुंदररित्या दिसते आपला हा नंदी एक. त्याचबरोबर आता आपल्या सुंदरची बारी. सुंदरला पण रंगरंगोटी चालू आहे, पण तो मारायला येतो ना त्याच्यामुळे. आता दाखवतो तुम्हाला थोडं पूर्ण केल्यावर दाखवतो सुंदर कसा दिसतो ते. मग छोटीशी आपण एक मिरवणूक नक्की काढू आपल्या इथल्या गावातल्या गावातच. सर्वांचं प्रेम आहे बघा किती जण आलेत आपल्या ह्या सर्वांच्या लाडके म्हणजे नंदीवरती खूप जीवापाड प्रेम आहे सर्वांचं. बघा किती कशा प्रकारे मेहनत चालली सर्वांची. आता तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो सुंदरची मजा बघा आपल्या. आता तरी नीट तरी राहिला आहे, पण त्याला मध्येच लहर आली डायरेक्ट तो उडवून टाकतो समोरच्याला. सुंदरचं आपलं बघा मस्त की आता चालले रंगरंगोटी सुंदरची आपल्या. असं दिसतंय वरती विठ्ठलासारखं दिसतंय थमत. सुंदर बघा कसं मस्त आता दिसतो एकदम. 8500, 8500 फ्रँट.
याच्यावर आवडून काही फायदा नाही.
सुंदर शेठ, लास्ट शेठ, भाव भाव. याचा मस्त वाटतं ना नंबर, दोघांचे पण मस्त उठलेत नंबर एकदम. 8500. तो बघा झाला ॲग्रेसिव्ह.
त्याकडे दुसऱ्या गप्प बसेल तो. कुठे ब्रश तिथे?
जाऊ दे चल, चिडला तो.
हे त्याला नका टिकलो.
पाहू शकता आता मित्रांनो आरती चालली आहे दोन्ही नंदीची आपल्या.
जाऊ दे चल.
तिला सुंदरची भारी. नशीब शांत उभा राहिला आरतीच्या टायमाला. मित्रांनो आता आपले दोन्ही नंदी चालले आहेत गोट्यातून बाहेर आणि आपली पोरं मस्तपैकी सुंदर शेट. आता सुंदरला काढायची बारी. लास्ट काढला बाहेर, आता सुंदरची मजा बघू. आपल्या पोरांचा खूप सपोर्ट आहे आपल्याला. थोडा आता तुमचा भाव सुजल जरा नॉक झालेला आहे, माझी तब्येत थोडी परत बिघडली आहे, त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट करा आता. सुंदर शेट निघाले आता. 8500.
चलो मंदिर में जाने का अभी.
सुंदर शेट निघाले.
मला तर भीती वाटते, डायरेक्ट येतो की काय मारायला, त्या भरोसा नाही. सुंदर चालला घराच्या बाहेर गोट्यात ना. पाहू शकता मित्रांनो, आता आपल्या सुंदरला मस्त सजवलंय आणि सुंदर आता बघा चाललंय मंदिरात. त्यांना मंदिरात घेऊन जाऊ आपण पाया पडायला. त्याचबरोबर आपण आता त्यांना मंदिरात घेऊन जाऊ. जास्त पोरं नाहीत आपल्यासोबत, काय हरकत नाही. थोडे जेव्हा अड्डे चालू होतील तेव्हा येतील बहुतेक जण. आता पुढचा एक नंदी दाखवतो. सुंदर सुंदर आपल्या दावणीचे दोन नंदी, ग्लास आणि सुंदर, दोन्ही आदत आहेत आदत. नक्कीच पुढच्या सीझनला फुल टॉपला नाव करतील. पाहू शकता. हे थोडं पुढे घ्या त्याला, थोडंसं पुढे घ्या. आपला ग्लास मंदिरात चालत आणि आतले सुंदर शेट. आणि हे बघा आपल्या सर्व एवढ्या आपली म्हणजे आपली पोरं आहेत एवढी सर्व, तेवढ्यात तेवढा आनंद साजरा करतो आपण दोघांचा पण. नक्कीच पुढच्या टायमाला अजून चांगलं करू. असे दोन्ही भाव चाललेत, नक्कीच पुढच्या सीझनला दोघांनी देखील चांगलं नाव करतील आपल्या दावणीचं. आणि नक्कीच आपल्या सरांचा आशीर्वाद पण आपल्यासोबत आहेच. 8500ची आपली दावण आहे मित्रांनो. आणि नंबर पण पाहू शकता, नंबर बघा कसा एकदम मस्त दिसतोय दोघांच्या पण, 8500. आणि आपला कुत्रा पण सोबत आहे, आपल्या कुत्र्याला पण मस्त हे केलंय. हे सावकाश रे, पाय घसरेल. सुंदर शेड बघा
ये इकडनं काय
शकता मित्रांनो. आता आपण त्यांना शिव मंदिरात आणलेलं आहे दोघांना पण. आता तिथे त्यांना दोघांचं देखील त्यांना पाया बिया पडू त्यांचं इथल्या इथं बाहेरनंच आपण हे करू. पाहू शकता आपले दोन्ही नंदी. कुत्र्यांमुळे थोडी गडबड झाली आपली. शिवमंदिरात आशीर्वाद घेऊ, त्यात नक्की महादेवाचे ते हे आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच लाभल. दोघांचं पण मित्रांनो दर्शन बिर्शन केलं आपण. ते कसं कुत्र्यांच्या गडबडीमुळे व्हिडिओ नाही घेता आला. आणि आता बघा आपला डॉगेश भाई आपल्या बैलांसोबत असतो कंटिन्यू. आणि आता आपण मस्त चाललोय, पाया बिया दर्शन बिर्शन पाडून घेतलं त्यांचं पण आणि आपण पण पडलो. घरचा साज आपल्या 8500, सरांचं नाव अजरामर ठेवणार आणि तेच आपला प्रयत्न आहे. नक्की आपण त्या प्रयत्नाला यश येऊ आपल्या. चला मग मित्रांनो, आत्ताच सुंदरला मस्त की मंदिरामधनं आलंय आणि आता सुंदर ॲग्रेसिव्ह झालाय. आता जवळ गेलो की डायरेक्ट मारायला येतो. या सुंदर, या या. नको आता त्या कासरा बांधला नाही, एक टोचा आणतो म्हणून थांबलोय. आपल्या सुंदर शेट आणि सुंदरचा भाव ग्लास 8500चे दोन नवीन उगवते सितारे. भाव भाव सुंदर ग्लास. मित्रांनो नक्कीच दोघांना सजावट कशी केली नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच प्रकारे आमची पोरं देखील मेहनत घेत आहेत. 1 2 तो 1 3, सौरभ 4, मी 5 आणि अजून मंडळी होती परंतु कामानिमित्त ती बाहेर गेली. अशा प्रकारे आमचे दोन घरचे रणजित निंबाळकर सरांचे आदत होंड कसे वाटतात नक्की कमेंट करा. आणि सुंदर शेट तर काय आता ऐकणार नाहीत, ॲग्रेसिव्ह झालेत पूर्ण मस्त आहे की.
दे, मी पकडून राहतो, मी पकडून.
ॲग्रो सुंदर शेठ नाद नाही करायचा, पकडायला गेलो की आता ऐकत नाही तो. आणि पाहू शकता मित्रांनो, आपल्या सर्वांचा महाराष्ट्राचा लाडका सुंदर शेठ. मित्रांनो, आता दोघांना देखील महादेवाच्या नंदीचा आशीर्वाद घेऊन आपण घेऊन आलोय घरी मंदिरात ना. आणि सुंदर शेठ तर आता एकदमच तापलेत, गरम झालेत, मारायला येतात अंगावरती. पाहू शकता सुंदरला आपल्या कसं तो बघा आहे. खूप मोठा आपल्या सर्वांचा मुंबईचा लाडका नवीन उगवता सितारा म्हणून आपण त्याकडे पाहतो. त्याचसोबत आपला हा नंदी देखील ग्लास, दोघं देखील आपल्या सरांचे नाव चालवणारे आदत फकडेत आपले. आणि सुंदर बघा कसं त्याला नीट एकदम हे करून, कारण तो डायरेक्ट मारायला येतो. आणि मित्रांनो, अशाच प्रकारे आता हा ब्लॉग इथेच संपवत आहे मी. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आजचा छोटा आम्ही बेंदूर सण आमच्या लहान पोरांनी आणि आम्ही मिळून साजरा केलेला आहे. नक्कीच व्हिडिओ अशाच प्रकारे तुम्ही बघत राहा आणि व्हिडिओ आवडली असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
चला मित्रांनो, भेटूया अशाच प्रकारे पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.